महाराष्ट्रामध्ये सध्या जे नाव गाजतंय ते म्हणजे वाल्मिकी कराड. वाल्मिकी कराड यांच्यावर विविध गुन्हे दाखल झालेले आहेत, आरोप सुद्धा होत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये त्यांची बेनामी संपत्ती जी आहे ती सापडत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. पुणे परिसरामध्ये, पिंपरी चिंचवड परिसरामध्ये त्यांचे फ्लॅट्स आढळून आले आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी बार्शी तालुक्यातील सेंद्रीमध्ये त्यांची तब्बल छत्तीस एकर जमीन त्यांची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर असल्याचा दावा केलेला आहे. खरं तर माझ्या हातामध्ये हे सात बाराचे उतारे तुम्ही पाहू शकताय आणि मी उभा आहे त्याच ठिकाणी मी सध्या येऊन उभा आहे. आपण पाहू शकताय की या छत्तीस एकर जी जागा आहे, ही जी जमीन आहे ते आपण पाहू शकता. या ठिकाणी मोसंबीच्या बागा आहे, डाळिंबाच्या बागा आहे. साधारण बहुतांश जो परिसर आहे तो बागायत परिसर आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय आणि हा जो संपूर्ण परिसर आहे त्याची साधारणतः किंमत आपण जर बघायला गेली तर ती सुद्धा कोट्यामध्ये, कोट्या कोट्या कोटीच्या कोटी रुपयांमध्ये जाते. आपण बघू शकताय की नारळाची झाडं या ठिकाणी आहेत, आणखी आणखीन बऱ्याच गोष्टी या ठिकाणी असू शकतात आणि एकूणच आता सध्याचं जे लक्ष लागलेलं आहे ते याच गोष्टीकडे लागलेलं आहे. खरं तर या जागेची राखण करण्यासाठी जे सालगडी या ठिकाणी आहेत ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काका, नेमकी जागा कोणाची आहे काय सांगाल?
जागा काय ते अं, सरांची बहीण ज्योती मंगल म्हणते, तर आम्हाला बी काही नक्की माहिती नाही.
हा हा हा
हां, नक्की माहिती नसल्यामुळं आम्ही कामाला आहे इथं, तर ते सालगडी म्हणून हवा आम्ही.
हम्म बर
ते आता दोन तीन महिने दिवस झालं काय येत नाहीत काय नाही.
हम्म
पहिले येत होते, आम्हाला वेळोवेळा पगार पाणी आमची वेळेवर होत होती. आता म्हणजे दोन तीन महिने दिवस झाला अजिबात येत बी नाहीत काय बी नाही. मीच आपलं मनानं हे आपण बसून काय राहायचे बाबा चला म्हणून हे मी टिबक आतरतो, टिबक आतरल्याला पाणी देतो, लिंबुनीला पाणी देतो, झालं मोसंब्याला पाणी देतो, हरभऱ्याला पाणी देतो. ही माझ्या मी मनानंच कामं करत राहतो.
साधारण किती एकर क्षेत्र आहे आणि काय काय पिकं घेतली जातात तिथं?
नाही, पिकं काय हे समोरचे आहे हे पिकं आहेत सर, दुसरं काय नाही बघा इथे.
हम्म किती एकर आहे?
जे आहे किती एकर मला सांगता येणार नाही, मी गडी असल्या माझ्यामुळं म्हणजे सात बाराचा उतारा सुद्धा मला माहिती नाही.
हम्म हम्म हम्म
आता ते तुम्ही म्हणताय छत्तीस एकर का पस्तीस एकर काय ही नक्की काय मला माहिती नाही.
हम्म
फक्त आम्हाला त्यांनी म्हणले बी नाही ते एवढे एकर तेवढे एकर काही नाही.
हम्म काय किती ठरलं होतं साल, म्हणजे तुमचा एक
फक्त सालाना आम्हाला महिन्याचे महिन्या पहिले पैसे मिळत होते.
बर हम्म
आम्ही दोघं जण आहेत, दोघं जणाचे महिन्याचे महिने आम्हाला देत होते पैसे.
हम्म
आता एक दोन महिने अडीच महिने तीन महिने होत आले तर ते येत नाहीत, पैसा नाही पाणी नाही, असं म्हणजे आमच्याकडेच नाही.
हम्म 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 हम्म
आता आमची फार हालत चाललेली आहे.
असं आहे.
अ, नक्कीच आपण बघू शकतोय की ज्या पद्धतीनं अंजली दमानिया यांनी दावा केला त्याच पद्धतीनं ज्योती मंगल जाधव यांच्या नावावरती जो सातबारा आहे त्या ठिकाणी आपण उभे आहोत आणि त्या ठिकाणी हे जे सालगडे आहेत त्यांचा मागच्या दोन ते तीन महिन्यापासून पगारसुद्धा झालेला नाही. त्यामुळं सध्या वाल्मिकी कराडांच्या नावानं जी चर्चा सुरू आहे त्याला एक वेगळं वळण कुठंतरी आता मिळताना पाहायला मिळतंय. या सालगड्यांचा पगारसुद्धा या ठिकाणी होत नाही आणि त्यामुळे त्यांची उपासमारी जी आहे ती दिवसेंदिवस होत असतानाचं चित्र आपणाला या ठिकाणी पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन विनोद ननवरेसह विश्वभूषण लिमये, साम टीव्ही न्यूज, सेंद्री, बार्शी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.